नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेड तालुक्यातील पश्चिम भागात नायफड गावाशेजारी धापेवाडी येथे बिबट्या वाघाचं दर्शन नागरिकांना झालं. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पश्चिम भागात सगळेच नागरिक शेतकरी असल्यामुळे जनावरं रानात असतात, शेतकरी शेतावर तर लहान मुले शाळेत जाण्यासाठी पायी जातात. अशावेळी अचानक बिबट्यानं हल्ला केला तर यामुळे या भागात बिबट्याची दहशत मात्र गावकऱ्यांना चांगलीच बसली आहे. ग्रामपंचायतनं देखील सर्व नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. ग्रामपंचायतनं वनविभागाला संबंधित निवेदन देखील दिलं आहे. लवकरात लवकर पिंजरा लावून बिबट्याला पकडण्यात यावं यासाठी ग्रामपंचायतनं ठराव देखील दिलाय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रोहिदास भाईक, शांताराम तिटकरे, शंकर तिटकरे, दत्ता तिटकरे, माजी सरपंच कोधेताई व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, the Maharashtra news, Pune.
सदस्य रोहिदास भाईक व आमचे ग्रामस्थ, सर्व ग्रामस्थ आमच्याकडनं अशी फॉरेस्ट खाते साहेब आपणाला विनंती आहे की आमच्या या जंगलामध्ये अ, बिबट्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. या बिबट्यापासून ही जीवितहानी होऊ शकते. आज आमच्या इथं दोन ते तीन जणांच्या शेळ्या पण या बिबट्याने खाल्लेल्या आहेत. उद्या भविष्यामध्ये या बिबट्यापासून या मानव मानव मानवावरती सुद्धा अ, प्राणघातक हल्ला होऊ शकतो. त्यामुळे आपण आपणाला अशी विनंती आहे की आपण अ, लवकरात लवकर पिंजरा लावून हे बिबटे पकडून इथून त्यांना दुसरीकडे स्थलांतर करण्यात यावं, तशी आमच्या सर्व नायफड ग्रामस्थांकडनं आपणाला विनंती, एवढीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.